तिच्या लहानपणी तिच्या डोळ्यादेखत तिचं राहतं घर जळून खाक झालं. सगळे बाहेर आले, सगळे बाहेर आले म्हणता म्हणता तिची धाकटी काकू भडकलेल्या ज्वाळात सापडली. तिच्या तान्ह ही नेमकी तेव्हाच बाहेर अंगणात घेऊन आली होती, म्हणून तिच्या कुशीत सुखरूप राहिलं. काकू मात्र घराबरोबर जळत घरातच राहिली. पुढे त्याच जागेवर नवी टुमदार वास्तू दिमाखात उभी राहिली आणि जळून खाक झालेली काकू सुद्धा त्या टुमदार वास्तूत आली. कुणाला दिसायची नाही, फक्त काका अंघोळीला बसला की त्याच्या पाठीवरून खरखरीत खडबडीत लाकडासारखा काकूचा हात फिरायचा. काकाची बोबडी वळायची पण तोंडातून आवाज फुटायचा नाही. काका म्हणजे तोंडाने शीळ घालत आरशा समोर केस विंचरायला उभा राहिला की मागे काकूचा आगीने करपून गेलेला चेहरा दिसायचा. काकाला दरदरून घाम फुटायचा, पण परत भास असेल असं स्वतःला समजावत तो स्वतःची तात्पुरती सुटका करून घ्यायचा. पण हा भास नाही हे त्यालाही पक्कं माहीत होतं, कारण तसा काका हौशी होता. कधी अत्तराचा फाया रंगात येऊन कानामागे दाटला की घरभर जळलेल्या खरपूस मांसाची दुर्गंधी सुटायची. घरात थांबणं प्रत्येकाला अशक्य होऊन जायचं. काका चरफडायचा, कानामागचा फाया संतापून भिरकावला की दुर्गंधीचा भपकारा आपोआप शमायचा. हा खेळ फक्त काकाच्या लक्षात यायचा, कोणाला सांगायची सोय नव्हती आणि काय सांगणार होता? बायकोला मारायला त्यानेच तेव्हा घराला आग लावली. ओली बाळंतीण बाजेवरून लगेच उठू शकणार नाही याची तजवीज यानेच करून ठेवली होती. पोटची पोर काकाला डोळ्यासमोर नको असायची. हिने तिला नेमकी त्यावेळी बाहेर आणली म्हणून काकाचा तिच्यावरही खुन्नस होता. याची कुणालाच कल्पना नव्हती. मुला माणसांनी भरलेलं घर होतं. काकाचं हे वागणं ती सोडली तर कुणाच्या लक्षात यायचं कारण नव्हतं. काकाची मुलगी पण तिलाच बिलगून लहानाची मोठी होत होती. पुढे हिचं लग्न ठरलं. शेजारच्या गावात अगदी भलं सासर मिळालं, मनासारखा जोडीदार मिळाला. हळदीच्या रात्री धाकटीला पोटाशी धरून ती झोपलेली असताना काकू तिच्या पायाशी येऊन बसली. तिच्या चाहुलीनं हिला जाग आली. ती घाबरली नाही, ती उठून बसली. काकूला डोळे भरून बघत राहिली. म्हणाली, काकू आता तुझ्या लेकीला सांभाळ, मी चालले. काकू केविलवाणी होत म्हणाली, आता ते माझ्या हातात नाही. मी एक विनंती करते, हिला पण तुझ्या सोबत घेऊन जा. तुझ्या घरचे भले लोक आहेत, ते नाही म्हणणार नाहीत. ही म्हणाली, ठीक आहे, नेते, पण मग तू मुक्त हो. किती दिवस अशी अधांतरी फिरत राहणार? काकू हसली, म्हणाली, हो, मला मुक्त व्हायचंय म्हणूनच हिला ने म्हणते. काही ऋण फेडायचं आहे. ऋण हत्या आणि वैर फेडल्याशिवाय सुटका नसते, तशी त्याशिवाय माझीही सुटका नाही. काकू काय म्हणते हे तिला कळलं नाही. कार्य पार पडलं. कार्याच्या निमित्ताने वाड्यावर अठरा पगडची माणसं आली. त्यात काकानी त्याची बाई सुद्धा बेमालूम मिसळवली. कोणालाच कळलं नाही असं नाही, पण कोणी कानाडोळा केला तर कोणी समजून घेतलं. ऐन जवानीत बायको जळून मेली, विवाहित असून ब्रह्मचार्याचं आयुष्य नशिबी आलं बिचाऱ्याच्या. पाच परतवणी झाल्याशिवाय घरातले पाहुणे हलणार नव्हते. पाठराखिणीच्या थाटात काकाची लेक तिच्या सोबत गेली, तरी घरातलं कार्याचं वातावरण ओसरलं नव्हतं. दिवस रात्र परसदारी ही भलीमोठी चूल पेटलेली असायची. आणि अशीच एका रात्री ती बाई चोरून काकाच्या खोलीत शिरली. पूर्णविराम. तशी सामसूम झाली होती आणि दोघे ऐन रंगात आले असताना काकाने सगळं विसरून अत्तराचा फाया कानामागे दाटला आणि क्षणात ती सवयीची दुर्गंधी पसरली. त्या दुर्गंधीने ती नटनवरी अस्वस्थ झाली, गुदमरली आणि त्यात काकूने आपला अवतार धारण केला. ती जळत्या देहानिशी त्या दोघांच्या समोर उभी राहिली. तिचे लांबसडक केस ज्वालांनी वेढले होते. चेहऱ्याची नाजूक कांती वितळून लोंबायला लागली होती. त्यामुळे नाक नव्हतंच आणि जबडा उघडा पडला होता.
त्या बयेची तर क्षणात शुद्ध हरपली होती. आणि काका उठायच्या प्रयत्नात होता तर त्याने जसे काकूचे पाय बाजेच्या रश्शीत ती झोपलेली असताना गुंतवले होते तसे त्याचे पाय तिने ब्लांकेटमध्ये गुंतवले. त्याच्या अंगावर वस्त्र नव्हतंच. आणि त्यात ती आणखीन जवळ आली, आणखीन जवळ. तिच्या जळत्या देहाच्या धगीनंच तो जिवंतपणी होरपळून निघाला आणि हळूहळू आगीनं त्याला समावून घेतलं. हा धूर घरभर झाला. त्यात दोघांची नजरानजर झाली. तो तिच्या नजरेला नजर देऊ शकला नाही आणि धुरामुळे घरातली माणसं जागी झाली. ती येईपर्यंत त्याच्या खोलीने पेट घेतला. आडाचं पाणी आणून आधी आग आटोक्यात आणायचा प्रयत्न झाला. कोणीतरी खेचत काकाला मागच्या परसात आणलं. तो थरथरत सांगत राहिला, ती आली होती, तिने पेटवलं. घरच्यांना वाटलं ती बया आली, तिनेच पेटवलं, तिनेच आग लावली. काकूवर कसलाच कलंक राहिला नाही. ती मुक्त झाली. आणि सासरी हिच्या परसातला मोगरा अवाजवी बहरला. बहर उतू गेला. सगळे म्हणत होते नव्या सुनबाईचा पायगुण. चंद्रशेखर गोखले.